So hello public, next mini ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. सो आज आपण चाललेलो आहोत गणपती आणायला. सो आज गणपती आगमन आहे. तर तुम्ही बघू शकता, सगळे बुरटे फॅमिली रेडी आहे जाण्यासाठी.
हे सगळ्यांनी जवळ थांबा. अरे, ब्लॉग मध्ये मध्ये
म्हणजे म्हणजे
हातावर मोदक.
बंटी.
नाचा नाचा नाच नाच ना. व्हिडिओ करतो काका, व्हिडिओ करतो ना.
वरती आहे. चला, आपण आता आलेलो आहोत गणपती आणायला. इथे आमच्या गावी संतोष बोले यांच्या इथे गणपती बनवले जाते आणि सगळ्या गावाचे इथूनच सगळेजण गणपती नेतात. राजभोड आला डायरेक्ट नाशिक करून.
डायरेक्ट नाशिक टू थेट एअरपोर्टने आलो मी, म्हणून जरा एअरप्लेन.
त्याच्याच मायना काय ते झाडातून झाडातून एकदम मागच्या दाराने प्रवेश केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकताय, सगळेजण मला वाटतं गणपती घेऊन गेलेत आणि आम्हीच लेट आलो इथे. आम्ही कसं काय राहिलो? आम्हाला उशीर झाला आज. मोरया.
निघाल की निघेल?
हे बघ हो.
हे चले, पाऊस येतोय.
मोरया.
पाय चप्पल
गणपती बाप्पा. अरे फटाफट ये.
आणलेला आहे.
मोरया. मोरया.
पाऊस येतोय.
मोरया.
पुढे व्हिडिओ करा. सो आता आम्ही गणपती घेऊन चाललेलो आहोत सगळेजण.
मोरया.
शिशा, शिशा हाय का? शिशा, शिशा हाय का? हो, शिशाने उंदीर आणला, शिशाने उंदीर आणला नाही. बंटीने गणपती घेतलेला इथे. बंटी, बंटी.
तिथे उभी राहा, लाईनीत उभी राहा. जा तिथे कडेला. हो, जा आता जा. ए, पुढे पाहिजे, जाऊ.
ए, चला चला.
अर्धे, अर्धे असेच घेऊन जा. हा, अर्धे घ्या.
फोटोशूट चालू आहे इथे, फोटोशूट चाललेलं आहे. हे तर मस्त आहे फोटो.
गणपती
बाप्पा मंगल मूर्ती.
सो आमच्या घरी ते गणेशजींचं आगमन झालेलं आहे. तुम्ही ते बघू शकता, बंटीने गणपती आणलेला आहे इथे.
बंटी, बंटी असू दे बंटी आता.
बघा कुठे व्यवस्थित.
बघा आता पोझिशन घ्या.
सर्व पोझिशन घ्या आता.
पुन्हा हलवाहलवी नाही करायची.
कसं पाहिजे?
हा, हा.
काम ठेवायचं फक्त.
मागण्या सपोर्ट द्या. थर्माकोल टाका.
दिलेलं आहे तर मान्य करून घे. गणपती बसलेले आहेत, तर सर्वांना सुखाची सांभाळ असं पाच केलेलं आहे.
आता गणपतीला.
गणपतीचा ठेवा.
गणपतीचा.
हा. असा होत्या.
तुझी सालाबाद प्रमाणे या बुरटे परिवाराच्या वतीने यथासांग पूजा किंवा अर्चा केलेली आहे. या सर्वांच्या पूजा करत असताना काही चुकी झाल्या असल्यास सर्व परिवारास सुख आणि समृद्धी, ऐश्वर्य दे अशी प्रार्थना करून हर हर महादेव.
ईश्वर प्रार्थना म्हणूया. हा. हे ईश्वरा म्हणा तुम्ही.
हे ईश्वरा,
सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाजारपेठेमध्ये सगळे आले, फळं आलेले आहेत, बाजार भरलेला आहे इथे.
अरे खाऊन टाक, मेल्ट होतील ते. मेल्ट होतील.
काय?
मेल्ट होतील ते.
हो, मग घ्या घ्या, त्याला घ्या, तो बघा आलाय.
चला दादाकडे पाया पडा, चला रे सगळ्यांनी, चला रे.
आहे तोपर्यंत काय तो विषय करून टाका.
म्हणजे आपला झोपून बघाय, नाही तर खिडकीत मोबाईल घेऊन बघाय.
नाही, आपला कुठं बसला की टेन्शन नाही मग. त्याला म्हणतो बघ, इथून चप्पल घालून आला.
मग पायाला घाण नको लागायला. हे, पाय पडा दे.
असे पप्पा उडे.
शीर्षाचा गणपती बघा, शीर्षाचा गणपती.
डोका टेक, बोल. बुद्धी दे.
तर आता दुपारचे 12, 12:30 झालेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकताय, आमच्या वाडीतील सगळे मंडळी बाहेर पडलेले आहेत प्रत्येकाच्या घरात आरती घेण्यासाठी. तर ही कोकणची प्रथा आहे की वाडीतील सगळ्या ग्रामस्थांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती घेणे, एकत्र जाऊन. तर तुम्ही ते पाहू शकताय की सुंदर असं वातावरणामध्ये आणि सगळेजण प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती घेतात. तर खूप बरं वाटतं. आता